एवढा कार्य सिद्धी देवा, एवढा कार्य सिद्धी देवा.
फोटो काढते सगळ्यांचे असे काय?
Hello, hello, hello.
पैसे राफी.
हॅलो.
ज्याने मनी देवा मनी विचार करा कसा मंडप सजला, आज लगीन गळा, कसा मंडप सजला, आज लगीन गळा. नूतनच्या आई बघा, नूतनच्या आई बघा कसे आज लगीन गळा, कसा मंडप सजला, आज लगीन गळा. नवरीचे बाबा बघा, नूतनचे बाबा बघा कसे यजमानी सजले, आज लगीन गळा, कसे यजमानी सजले, आज लगीन गळा. ज्ञानी मनी देवा मनी विचार करा कसा मंडप सजला, आज लगीन, आज लगीन गळा. ज्ञानी मनी देवा मनी विचार करा कसा मंडप सजला, आज लगीन गळा. नूतनच्या ताई बघा, नूतनच्या ताई बघा कशा करवला सजला, आज लगीन गळा, कसा करवला सजला, आज लगीन गळा. ज्ञानी मनी देवा मनी विचार करा कसा मंडप सजला, आज लगीन गळा, कसा मंडप सजला, आज लगीन गळा. नूतनची वहिनी बघा, नूतनची वहिनी बघा कसे यजमानी सजले, आज लगीन गळा.
पिशवी पाहिजे लावायला, पिशवी बघितली.
नूतन नवरी नवस करी. ताई सारखी नणंद मिळू दे, ताई सारखी नणंद मिळू दे, वडाच्या झाडाखाली झाडाखाली दोन्ही कर जोडणे, नूतन नवरी नवस करी.
हाय हाय.
सर्व मंगल कार्य अगदी निर्विघ्नपणे पार पडू दे म्हणून पप्पा देवाला देत आहेत नारळ. आणि हा व्हिडिओ म्हणजे आहे पापड लाटतात त्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी हळदी असते त्या दिवशी आमच्याकडे वाडीतल्या गावातल्या सगळ्या बायका एकत्र येतात आणि पापड लाटतात. आणि मोस्टली जी आपली नवरी आहे तिच्याकडून 5 पापड लाटून घेतात आणि त्या 5 पापडांवरती नवरीच्या अंगठीची डिझाईन उठवतात. आणि ते पापड मला वाटतं नवऱ्याला देतात, मलासुद्धा अजून माहीत नाही आहे नक्की, पण ते नवऱ्याला खायला घालतात अशी प्रथा आहे. तर तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ शूट केला आहे आमच्या श्रीने, त्यामुळे आमच्या श्रीने कधी कॅमेरा सरळ धरला आहे तर कधी कॅमेरा उलटा धरला आहे. हा कार्यक्रम झाल्यानंतर इथं साईडला तयारी सुरू आहे. संध्याकाळी आता पुण्यवचन असते त्याची, तर मुहूर्तमेढ रोवण्यासाठी इथं तयारी चालू आहे. आणि आमच्या गावातल्या म्हणजे आमच्या इथल्या ज्या जवळच्या बायका असतात त्या ह्या वेळेला सगळे जेवणाची वगैरे तयारी करत असतात. आणि इथं जेंट्स लोकं आणि जे काय काय बाकीचे जणं आहेत घरातले वगैरे ते सगळेजणं मिळून, बाहेरचे घरातले सगळेजणं मिळून इथं मुहूर्तमेढीची तयारी चाललेली आहे. आणि हो, या काट्या होत्या, आता ज्या उभ्या दिसत आहेत त्या काट्या आहेत ना, उद्या नीम सांडायचं याच्या म्हणजे जेव्हा नवरी माळेला जायची असते त्याच्या आधी तिला मामा आंघोळ घालतो, तेव्हा नीम सांडण्यासाठी ह्या काट्या जमवलेल्या असतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आता पुण्यवचनाच्या. Bye bye.